कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपल्या जनता शिक्षण संस्थेचे जनरल सेक्रेटरी आदरणीय सुभाषजी जावळे सर, त्याचबरोबर आपल्या प्रशालेचे प्राचार्य फापाळे सर, उपप्राचार्य घोरपडे मॅडम, तसेच सर्व शिक्षक शिक्षिका आणि विद्यार्थी मित्रांनो, आज अठ्ठावीस डिसेंबर आपल्या जनता शिक्षण संस्थेचे संस्थापक वंदनीय दादासाहेब जगताप यांची पुण्यतिथी. याबद्दल मी आपणास आपल्या संस्थेची आणि दादासाहेबांनी लावलेल्या या रोपाचं कशा पद्धतीनं वटवृक्ष आज आपल्याला पाहायला मिळतं याबद्दल अगदी थोड्याच शब्दात मी व्यक्त करतो. तसं पाहिलं तर अगदी पाच दहा मिनिटांमध्ये बोलून संपणारं कार्य असं दादासाहेबांचं नाहीये. तुम्ही जो आपल्या समोर पुतळा पाहता तो कोणाचा आहे माहिती आहे ना? कोणाचा पुतळा आहे हा? बऱ्याच विद्यार्थ्यांनी दुर्लक्ष असतं, लक्ष नसतं, माहित आहे, पाहतोय. हा जो पुतळा आहे तो गुरुवर्य बाबूरावजी जगताप, म्हणजे जे आता आपण इथं फोटो पाहतोय, प्राचार्यांच्या केबिनच्या समोर जो अर्ध पुतळा आहे तो जयवंतराव बाबूराव जगताप, जयवंतराव तथा दादासाहेब, दादासाहेब या आदरानं नाव आपण बोललो जातो. तर सतरा ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी सतरा ऑगस्ट हा बाबूरावजी जगताप यांचा वाढदिवस असतो आणि आपल्या वडिलांना वाढदिवसा दिवशी जे गिफ्ट आहे बघा, जे वाढदिवसा दिवशी आपण प्रेझेंट देतो ते दादासाहेबांनी जेजुरी या ठिकाणी सतरा ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी विद्या मंदिर जेजुरी या ठिकाणी पहिली शाळा उघडली. कसं आहे, बाबूरावजी जगताप यांचंही कार्य महान आहे. ते आपल्या पुणे महानगरपालिकेचे पहिले महापौर होते. त्यांनी सुद्धा आपल्या पुण्यामध्ये शिवाजी मराठा ही संस्था स्थापन केली आणि दादासाहेबांनी सतरा ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी जनता शिक्षण संस्था स्थापन केली. त्यानंतर दुसरी जी काही संस्थेची शाखा आहे ती स्वातंत्र्य विद्या मंदिर वडगाव निंबाळकर या शाळेची स्थापना केली. तिसरी आहे औंधची श्री शिवाजी विद्या मंदिर औंध आणि आपली शाळा जी आहे स्वामी विवेकानंद विद्या मंदिर दापोडी ही आपली चौथ्या नंबरची शाळा शाखा आपण ओपन केली. एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत बघा, एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत साधारण अठरा शाखा दादासाहेबांनी अगदी ग्रामीण भागात, याचबरोबर पुणे शहराच्या उपनगरांमध्ये साधारण अठरा शाखा स्थापन केल्या, सुरू केल्या. आणि ह्या शाळा आपल्या सर्वसामान्य बहुजन गोरगरीब आणि हितकरू अभ्यासू अशा विद्यार्थ्यांसाठी शाळा ओपन केल्या. ते सुद्धा स्वतः शाळेत शिकवायचे. अगदी त्यावेळेला एस टी महामंडळ एवढंच किंबहुना काही वेळेला चालत जाऊ, त्या त्या शाळांना भेट देऊ, उत्तमपणे शाळा चालवण्यासाठी कसरत केली. आज आपण अगदी आनंदाने या शाळेमध्ये शिकतो, अभ्यास करतो, मोठे होतो, परंतु जे शाळा ज्यांनी उभा केली ते म्हणजेच दादासाहेब जगताप. आज आपल्या संस्थेचे अध्यक्ष आपल्याला माहिती पाहिजे, आपल्या संस्थेचे संस्थापक जयवंतराव तथा दादासाहेब बाबूराव जगताप आणि आज जनता शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हे दादासाहेबांचे चिरंजीव जयप्रकाशजी जगताप सध्या कार्यरत आहेत. विशेष एक सांगायचं, मी नेहमी सांगत राहतो की जनता शिक्षण संस्था बघा, जन लोकांसाठी, आणि हे जन नाव दादासाहेबांनी बघा, आपण खाली सुद्धा जे आपण व्यासपीठ छोटंसं आहे, हॉलमध्ये जातो, त्या हॉलचं नाव काय आहे? जयंती जयवंत. जयंती जयवंत, जयंती नाव हे माईंचं आहे, म्हणजे दादासाहेबांच्या पत्नीचं. आता अध्यक्ष कोण आहे? जयप्रकाशजी. बघा, दादांचं नाव आहे जयवंतराव, त्यांच्या पत्नीचं नाव आहे जयंती. आत्ताचे अध्यक्ष आहेत जयप्रकाशजी. माजी अध्यक्ष म्हणून त्यांचे दुसरे चिरंजीव होते जयसिंगराव. त्यांच्या मुलीचं नाव ज्योत ज्योत्स्ना ज्योतिताई. म्हणजे मला सांगायचा मुद्दा आहे की ज नावानं सुरू होणारं जनता शिक्षण संस्था यामध्ये दादानी किती प्रामाणिकपणे आपल्या सेवेसाठी अनेक शाखा ओपन केल्या, अगदी मनापासून लोकांपर्यंत. आणि हे बघण्याचं भाग्य अगदी माझ्यासारख्या शिक्षकांनाही लाभलं की श्री शिवाजी विद्या मंदिर औंधमध्ये असताना अगदी शहाण्णव ते नव्याण्णव या काळामध्ये मला त्यांना पाहण्याचा अगदी जवळून योग आला. पण अशा या महान व्यक्तीचा अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पाच रोजी आपल्यातून ते निघून गेले आणि संस्थेला त्या दिवशी मला तो दिवस आठवतो, मी बोरघरला होतो. एम पी राऊत सर म्हणून तिथं मुख्याध्यापक होते आणि डिसेंबर एंडला ते रिटायर व्हायचे होते. तिथं मोबाईल वगैरे काही येत नव्हतं, ते तिथं कुठल्याही प्रकारची माहिती मिळत नव्हती, परंतु त्यांच्या कार्यक्रम कॅन्सल केल्यामुळं आम्हाला समजलं आणि तो दुःखाचा डोंगर एकदम डोळ्यासमोर आला. तर अशा या दादासाहेबांना मी पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं नतमस्तक होतो आणि अभिवादन करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
आज आपण या ठिकाणी एकत्रित आलो याचं कारण म्हात्रे सर आणि पाटील सरांनी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आज आपण या ठिकाणी शिक्षण घेत आहोत. ही शाळा, हे मंदिर, हे जे उपलब्ध करून दिलं आपल्याला, त्याचे संस्थापक आहेत कैलासवासी वंदनीय जयवंतराव जगताप उर्फ दादासाहेब. त्यांचं स्म पुण्यस्मरण हा दिवस आहे. आताच पाटील सरांनी दादासाहेबांबद्दल सांगितलं. प्रामुख्याने वंदनीय दादासाहेबांनी ज्या उदात्त हेतूने शिक्षण संस्था काढली त्याच्या मागचं प्रमुख मुख्य कारण हे होतं, बहुजन समाजातील तळागाळातील वंचित, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षण मिळालं पाहिजे ही त्यांची खरी तळमळ होती. आणि म्हणून स्वतःच्या पगारातील पैशाने त्यांनी जनता शिक्षण संस्था उभी केली, त्या शाळा उभ्या केल्या. आणि म्हणून खऱ्या अर्थानं विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला दादासाहेबांचं स्वप्न किंवा विचार खऱ्या अर्थाने पुढे घेऊन जायचे असतील तर तुम्ही सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे अभ्यास केला पाहिजे. शालेय शिस्त म्हणजे स्वयंशिस्त तुमच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. की दादासाहेबांच्या स्वप्नात असं होतं की माझ्या संस्थेतील विद्यार्थी हे खूप चांगले शिकले पाहिजेत, मोठे झाले पाहिजेत, अधिकारी झाले पाहिजेत, I S I P S झाले पाहिजेत, उद्योजक झाले पाहिजेत. आणि तुम्ही तो संकल्पना संकल्प आजच्या या दिवशी करावा म्हणजे खऱ्या अर्थाने आपण वंदनीय दादासाहेबांना आदरांजली वाहू शकतो. आणि माझी तुम्हाला या ठिकाणी कळकळीची विनंती आहे की आपण भविष्यात चांगलं अभ्यास करा, मोठे व्हा, हीच आजच्या दिनी दादासाहेबांना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली.